नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत झाडूमध्येधनाची देवीमहालक्ष्मी वास करते. शास्त्रात असे सांगितले आहे की ज्या घरात झाडूचा अपमान होतो तेथे धनाची हानी होते, कारण धनाची देवी महालक्ष्मीचा वास झाडूमध्ये असतो असे मानले जाते. जाणकारांच्या मते झाडूवर पाऊल ठेवल्याने महालक्ष्मीचा अनादर होतो. झाडू घरातील कचरा बाहेर काढतो आणि कचरा हे गरिबीचे प्रतीक मानले जाते. ज्या घरामध्ये संपूर्ण स्वच्छता असते तेथे धनसंपत्ती आणि सुखशांती असते. उलट जिथे घाण असते तिथे दारिद्र्य राहतं. अशा घरांमध्ये सर्व जिवंत सदस्यांना अनेक प्रकारच्या आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. यासाठी घरातील गरिबी दूर व्हावी आणि महालक्ष्मीची कृपा मिळावी यासाठी घर पूर्णपणे स्वच्छ ठेवण्यावर भर दिला जातो. घरातील गरिबीच्या रूपात कचरा काढून झाडू म्हणजेच महालक्ष्मी आपल्याला संपत्ती, धान्य आणि सुख देते. वास्तुशास्त्रानुसार झाडूने घरातील घाण तर दूर होतेच, पण घरातील गरिबीही दूर होते आणि घरात सुखसमृद्धी येते. झाडूचे महत्त्व यावरूनच समजू शकते की ते आजारांपासून बचाव करते. शीतला मातेचा नामजप करणाऱ्या एका हातात झाडू धरतात. तुम्ही चुकून झाडूला लात लावला तर तुम्ही महालक्ष्मीला क्षमेची प्रार्थना करावी. जेव्हा झाडू घरात वापरत नसेल तेव्हा ते नजरेआड ठेवावे. त्याचप्रमाणे झाडूसाठी काही सावधगिरीचे उपाय अवलंबलेले गेले आहेत. संध्याकाळी सूर्यास्तानंतर झाडू करू नये, त्यामुळे आर्थिक समस्या निर्माण होतात. झाडू कधीही उभा ठेवू नये, त्यामुळे मतभेद होतात. तुमचे चांगले दिवस कधीच संपू नयेत यासाठी आपण कधीही झाडूवर पाऊल ठेवू नये किंवा चुकूनही लात मारू नये. असे झाल्यास लक्ष्मी देवी कोपून आपल्या घरातून निघून जाते. झाडू नेहमी स्वच्छ ठेवावा, अस्वच्छ ठेवू नका. जुना झाडू घरात ठेवू नका. घराबाहेर विखुरलेला झाडू कधीही फेकू नये आणि तो जाळू नये. झाडू कधीही घराबाहेर किंवा गच्चीवर ठेवू नये. असे करणे अशुभ मानले जाते. असे केल्याने घरात चोरी होण्याची भीती असते. असे सांगितले जाते, नेहमी झाडी झाडू लपवून ठेवले पाहिजे. घरातील किंवा बाहेरील कोणत्याही सदस्याला झाडू दिसत नाही अशा ठिकाणी ठेवावा.
माता गाय किंवा इतर कोणत्याही प्राण्याला झाडू मारून कधीही हाकलून देऊ नये. कुटुंबातील सदस्य काही विशेष कामासाठी घराबाहेर गेले असतील तर ते गेल्यानंतर लगेच झाडू नये. हा एक मोठा अशुभ चिन्ह मानला जातो. असे केल्याने बाहेर जाणाऱ्या व्यक्तीला त्याच्या कामात अपयशाला सामोरे जावे लागते. जुना झाडू शनिवारी बदलावा. घराच्या मुख्य दरवाजाच्या मागे एक छोटासा झाडू लावावा. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा राहते. पूजा खोलीच्या ईशान्य कोपऱ्यात झाडू आणि डस्टबिन वगैरे ठेवू नयेत, कारण असे केल्याने घरात नकारात्मकता ऊर्जा वाढते आणि घरात आशीर्वाद राहत नाही. मित्रांनो, जर आपल्याला माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.